व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व जनसुराज्य पक्षाचे युवा नेते संताजीबाबा घोरपडे यांनी आज बाजारभोगाव येथील पूरग्रस्त बाजारपेठेची पाहणी केली. पूर ओसरल्यानंतर झालेले दुकानदारांचे नुकसान व नागरिकांना आलेल्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. नुकसानग्रस्तांना धीर दिला. दरवर्षी पुरामुळे बाजारपेठेचे मोठे नुकसान होते, ते टाळण्यासाठी कायमस्वरूपी काय उपाययोजना करता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं घोरपडे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत असणाऱ्या व्हिजन हॉस्पिटलच्या मेडिकल व्हॅनमधील औषधोपचारांचा काही नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी सतीश पाटील, संजय खवळे, यशवंत बँकेचे माजी संचालक संजय पाटील, रणजित पाटील, शुभम घोडके, राकेश पाटील आदी उपस्थित होते.
आज अ, आमच्या व्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट आणि आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा सहित आम्ही सर्व आमची टीम इथं आलो आहोत आणि इथल्या पुराची पाहणी करून सध्या याच्यावरती कायमस्वरूपी ठोस काहीतरी उपाययोजना निघण्यासाठी मी याची खास करून पाहणी करण्यासाठी आलोय. आणि आमचे लाडके आमदार विनय कोरे साहेब यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आम्ही या सगळ्या गोष्टींची मांडणी करणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांच्याकडे देखील आम्ही करणार करणार आहे, जेणेकरून ह्या भोगावसारख्या एवढ्या व्यापारपेठेतल्या जवळजवळ दीडशेहून जास्त अधिक दुकानांना जे नुकसान होते दरवर्षी किंवा पावसाच्या अति अ, पाण्याच्या प्रवाहामुळं, त्याच्यासाठी ठोस उपाय काय काढता येईल आणि कशा प्रकारे आपल्या ह्या आत्ता झालेल्या नुकसान भरपाईसाठी आपण काय चांगल्या पद्धतीने ह्या सरकारकडे घेता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी आज इथं पाहणी करायला आलो होतो.